सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. तर मनोज जरांगेंच्या आता आवाहनानंतर मराठा समाजाचा rasta roko आंदोलन सुरू झालेलं आहे आणि राज्यभरात अनेक ठिकाणी मराठा समाजाचं rasta roko आंदोलन सुरू आहे. जालना, बीड, अहमदनगर, लोणावळ्यात आता मराठा आंदोलक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता ठिकठिकाणी मराठा समाज आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय आणि आजपासून खरं तर मनोज जरांगे यांच्या आवाहनानंतर आजपासून मराठा बांधवांकडून हा rasta roko सुरू आहे. तर संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड, जालना, अकोला, सोलापूर अशा अनेक ठिकाणी खरं तर आजपासून मराठा बांधवांकडून rasta roko आंदोलन सुरू आहे आणि आपण त्याच संदर्भातली ही काही दृश्य पाहतोय. आणि राज्यभरात आता मराठा समाज एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी अनेक मराठा आंदोलक रस्त्यावर सुद्धा उतरल्याचं पाहायला मिळत आहे. तर संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड, जालना, अकोला, सोलापूर अशा अनेक जिल्ह्यात आज मराठा समाजाकडून rasta roko आंदोलन करण्यात आलेली आहे आणि त्याचाच आपण सध्या आढावा घेतोय. आपण सध्या ही दृश्य पाहतोय संभाजीनगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि बीडमधून, ज्यामध्ये आता जो मराठा समाज आहे तो आपल्याला रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी rasta roko आंदोलनाला सध्या सुरुवात झालेली आहे आणि मराठा समाज, राज्यभरातला मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतोय. आणि आपण ही सध्या दृश्य पाहतोय संभाजीनगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि बीडमधून. नाशिकमध्ये देखील rasta roko आंदोलन करण्यात आलं आणि नाशिकच्या मखमलाबाद गावात संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी rasta roko आंदोलन केलं आणि यावेळी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी या आंदोलकांकडून सध्या करण्यात आलेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी.
सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आज आंदोलन केलं जात आहे. मी आता नाशिकच्या मखमलाबाद या ठिकाणी उभा आहे. मराठा बांधवांकडनं rasta roko करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीने जे तो rasta roko करण्यात येत आहे. ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. खरं तर सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात यावी अशी मागणी घेऊन मराठा बांधव जे आहेत ते आज रस्त्यावरती उभे आहेत. खरं तर काय नेमक्या यांच्या मागण्या आहेत, आपण यांच्याकडनं जाणून घेऊ. काय मागणी?
गेल्या असंख्य 42-42 वर्षापासून या मराठा आरक्षणाची मागणी चालू आहे. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील, यासारखे असंख्य हुतात्मे झाले, परंतु आजपर्यंत मराठ्यांच्या तोंडाला पानेच पुसलेले आहेत. आणि आता कुठेतरी सगळा मराठा समाज एकत्र होत असताना पुन्हा एकदा या सरकारनं 10% EBCचं गाजर दाखवून पुन्हा एकदा मराठ्यांच्या तोंडाला पानं फासलेली आहेत. आणि आमची सगळे मराठ्यांची मागणी आहे की मराठा समाजाला हे OBCमधून 50% आरक्षण मिळालं पाहिजे आणि सगळे सोयरा कायदा लागूच झाला पाहिजे, ही आमची संबंध मराठा समाजाची मागणी आहे.
आपण पाहू शकतो की सगळ्या सोयऱ्यांची जी मागणी ती या ठिकाणी सरकारने मान्य केली गेली पाहिजे. त्याचबरोबर 10% आरक्षण देऊन मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याची भावना जी ती मराठा बांधवांकडून व्यक्त केली जाते. खुशाल पाटील, Pudhari News, नाशिक.
तर आपण ही खरं तर नाशिकमधून दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी मराठा बांधव आपल्याला रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे.
मराठा समाजासाठी
ठिकठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि एकंदरीत मराठा समाज आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
घ्यायची मित्रांनो, आपण जर प्रत्येक मराठा बांधवांनी या गोष्टीसाठी वेळ जर नाही दिला तर बांधवांनो, ते मनोज पाटील जरांगे.
तर यानंतर संभाजीनगरमध्ये जाऊया, तिकडे आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, सध्याची काय परिस्थिती आहे? कारण ठिकठिकाणी जो मराठा बांधव आहे तो रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. काय सध्याची परिस्थिती आहे संभाजीनगरमधली?
आता सध्या तरी परिस्थिती निवळली आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी 11 ते 1 या दरम्यानच rasta roko आंदोलन मराठा समाज बांधवांना करायला लावले होते. त्यामुळे मराठा आंदोलकांनी 1 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवलं. त्यानंतर आंदोलन मागे घेतलेलं आहे. पण सगळे सोयऱ्यांच्या आदेशाची, सरकारने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करावी, यावेळी हीच मागणी समज नगर.
नक्कीच सुमित, आपण पाहतोय की जे आंदोलक आहेत ते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सध्या प्रतिसाद मिळतोय या आंदोलकांकडून, नेमक्या काय प्रतिक्रिया त्यांच्याकडून येत आहेत?
हेच की सरकारने जे आदेश दिला होता सगळे सोयऱ्यांचा, त्याची अंमलबजावणी कुठेतरी सरकारच्या वतीने करण्यात यावी आणि तसेच जे 10% आरक्षण दिले होते ही मागणी मराठा समाजाची नव्हती.
हो.
सरकारने सगळ्या सोयऱ्यांचे आदेश देऊन मराठा समाजाची फसवणूक केल्याची प्रतिक्रिया या आंदोलकांना आता उमटताना बघायला मिळत आहे.
नक्कीच आपण ही काही दृश्य पाहतोय संभाजीनगरमधून, ज्या ठिकाणी आपल्याला जो मराठा बांधव हा एकंदरीत जमल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात खरं तर या ठिकाणी गर्दी झालेली आहे. सुमित, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर खरं तर राज्यभरात मराठा बांधव आक्रमक झालेला आहे आणि आपण सध्याची ही दृश्य पाहतोय जी संभाजीनगरमधून होती आणि तिथून आपल्या प्रतिनिधी सुमित पवार यांनी सुद्धा तिकडचं जे वातावरण आहे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यानंतर जाऊया थेट अहमदनगरमध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सय्यद सध्या आपल्यासोबत आहेत. सय्यद, काय सध्याचं वातावरण आहे अहमदनगरमध्ये? कारण मराठा बांधव आहेत, मराठा समाज आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अहमदनगरमध्ये काय परिस्थिती आहे सध्याची?
नक्कीच कुठेतरी राज्य सरकारने जे मराठा आरक्षणासंदर्भात अधिसूचना काढली होती त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावा याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 16 दिवसापासून उपोषण करतायत आणि आज त्यांच्या आवाहनानंतर ठिकठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
हो
अहमदनगर पुणे महामार्ग, अहमदनगर छत्रपती संभाजी महामार्ग असेल, अहमदनगर मनमाड हा महामार्ग असेल, या महामार्गावरती सकाळी 11 पासूनच जे आहे तर ते रास्ता रोको आंदोलन सुरू झालं.
हो
कुठेतरी 1 वाजेपर्यंत हा रास्ता रोको आंदोलन सुरू राहणार आहे. तहसीलदार यांना जे आरक्षणाच्या मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात येणार आहे, अधिसूचनेमध्ये जे सगळे सोयरे हा जो शब्द आहे तो कायद्यामध्ये समाविष्ट करा, हीच मागणी प्रामुख्याने आंदोलनकर्त्याची आहे.
हो
आंदोलनकर्ते आक्रमक होताना दिसत आहे. कुठेतरी अहमदनगर पुणे महामार्ग असेल, छत्रपती संभाजी महामार्ग असेल, या महामार्गावरती 2 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
बरं.
पोलिसांचा फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न बघता कुठे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला आहे. आणि आंदोलनाची एकच मागणी आहे, 3 तारखेपर्यंत जर सरकारनं या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर केलं नाही तर 3 तारखेनंतर पुन्हा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं जाईल.
नक्कीच सय्यद, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर अहमदनगरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, मराठा बांधव हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिकडे बीडमध्ये सुद्धा मराठा बांधव रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं आणि यावेळी या आंदोलकांच्या काय भावना होत्या त्या जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार सोलापूर धुळे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. गेल्या पाऊण तासापासून हे आंदोलन सुरू असून आपण पाहू शकतो वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. रणरणत्या उन्हात मराठा समाज बांधव हे रस्त्यावर उतरले असून मराठा आरक्षण प्रश्नावर सरकार निर्णय घेत नसल्याने हा संताप व्यक्त केला जातोय. अगदी तरुणांपासून ज्येष्ठ वृद्ध तसेच अगदी अपघातात ज्यांना दुखापत झाली आहे पायाला ते देखील बांधव मराठा समाज बांधव या ठिकाणी आले आहेत. काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या मराठा आरक्षण प्रश्नावर?
फक्त मीच नव्हे तर मीच लंगडा झाला नसून माझा मराठा समाज संपूर्ण हा लंगडा झालाय आणि सरकारला दिसतंय, परंतु जाणीवपूर्वक ते सरकार त्याची म्हणजे बाजूला टाकण्याचा प्रयत्न करतंय.
सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी 27 तारखेला काढली होती आणि तिथं वाशीच्या मैदानावर आणून दिली होती, त्याचा 16 तारखेपर्यंतचा त्याच्यावरती हरकती ना हरकती मागवल्या होत्या, त्या आता प्रक्रिया पूर्ण झाली. त्यामुळे सगळ्या सोयऱ्याचा कायदा तात्काळ केला पाहिजे अधिसूचनेवर, ही मराठा समाजाची मागणी, भावना तीव्र आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसारच आरक्षण हवे आहे, त्यामध्ये कुठलाही बदल करू नये असा देखील पावित्र्य मराठा समाज बांधवांनी घेतला आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेते आणि काय मार्ग काढते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. उदय नागरगोजे, Pudhari News, बीड.
तर संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात सुद्धा रास्ता रोको करण्यात येतोय. भजन करत खरं तर टाळकरी मंडळीने देखील यात सहभाग नोंदवून हा rasta roko केलेला आहे आणि या रास्ता रोकोमुळे वाहन जवळपास अर्ध्या तासापासून सुद्धा थांबून आहेत आणि आपण त्याच संदर्भातली ही काही दृश्य संभाजीनगरमधून पाहतोय.
काढली होती सगळे सोयऱ्यांची, तेच सगळे सोयरे आम्हाला पाहिजे आणि तेच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. म्हणून हा आजचा rasta roko आहे, अन्यथा हा केला नसता. आम्ही सरकारचे गोडवे गायले असते. आम्ही आव्हान करतोय की सरकारने थांबवावं आणि लगेच एक वेगळ्या प्रकारचं अधिवेशन घेऊन कॅबिनेटमध्ये घेऊन अध्यादेश काढावा, तोही सगळे सोयरे या शब्दाच्या अखत्यारीत.
हे रस्त्यावरचे आंदोलन जर नको असेल तर तात्काळ मराठा समाजाला आपण, कारण मराठा समाजाला 2 वेळेस मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे, ही तिसरी फसवणूक आहे. तर ही अशा फसवणूक मराठा समाज आता कधी सहन करणार नाही.